यंदाच्या वर्षी वासरू न बिथरल्यानं कोणत्याही प्रकारचं भय राहणार नाही. यंदाचं वर्ष हे शांततेत जाईल अशी भाकणूक श्री सिद्धेश्वर यात्रा सोहळ्यात करण्यात आली. वासराच्या भाकणुकीकडे तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलं होतं.
सोमवारी रात्री अत्यंत भक्तिमय वातावरणात होम मैदानावर होम प्रदीपन सोहळा पार पडल्यानंतर सर्वांनाच वेध लागले होते ते म्हणजे वासराच्या भाकणुकीचे. होम प्रदीपन सोहळ्यानंतर मानाचे नंदीध्वज भगिनी समाजाजवळ येऊन थांबले. तत्पूर्वी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू आणि राजशेखर देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख हे या ठिकाणी आले. दरम्यान दिवसभर उपाशी ठेवण्यात आलेल्या देशमुखांच्या वासराला या ठिकाणी आणण्यात आलं. त्या वासराला हिरेहब्बू यांच्याकडे स्वाधीन करण्यात आलं. रूढी परंपरेनुसार पार्क मैदानावरील लिंगास यावेळी पूजा करून आल्यानंतर हिरेहब्बू आणि देशमुख यांनी प्रथम वासराची पूजा केली. त्यानंतर या वासरासमोर सर्व प्रकारचं धान्य तसंच सर्व प्रकारचं विडा सामान ठेवण्यात आलं. दरम्यान सुरुवातीलाच वासरानं मूत्र विसर्जन केलं. वासरानं लाल वस्तूंना स्पर्श केला पण ते खाल्लं नाही, ते बिथरलं देखील नाही. यामुळं यंदाच्या वर्षी भय राहणार नाही. यंदाचं वर्ष हे शांततेत जाईल, तसंच यंदा पाऊस देखील चांगला राहील अशी भाकणूक राजशेखर हिरेहब्बू यांनी केली. यंदा वस्तूंच्या किमती या देखील स्थिर राहतील असं देखील त्यांनी सांगितलं.
आज वासूर आल्याला पहिला मलमूत्र केलं, त्याच्यानंतर मलमिश्रण केलं आणि विडा ठेवल्यानंतर लाल वस्तूला स्पर्श केला, चाटला, खाल्ला नाही, म्हणजे जैसे ते परिस्थिती राहणार. आता मलमिश्रण मला हे झाल्यामुळं पाऊस पडेल असं मला वाटतं. पाऊस व्यवस्थित आणि विशेष वासूर शांत होता, म्हणजे 2024 हा शांततेत जाणार. जे हितात आहे मलमूत्र झाले मल, त्यामुळं पाऊस आणि आपलं ही जी परिस्थिती आहे स्थिरता राहणार.
या भाकणुकीकडं तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलेलं असतं. भाकणुकीनंतर मानाचे नंदीध्वज शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात आले. त्यानंतर ते मिरवणुकीनं पुन्हा हिरेहब्बू यांच्या वाड्यात परतले. यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला.